नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानाचा अडतीसावा भाग बघतोय. यामध्ये तुम्हाला माहितीच आहे, प्रश्न जे आहेत त्याचं आपण विश्लेषण घेत असतो, त्याबद्दलची अधिकची माहिती यामध्ये तुम्हाला मिळून जाते आणि त्यासाठी हे फार महत्त्वाचं ठरतं. आता लवकरात लवकर आपण याला सुरुवात करूया. बाकीचं तुम्हाला जर सर्वांनाच माहिती आहे, हे परीक्षेमध्ये विचारले गेलेले प्रश्न आहेत आणि त्याबद्दलची माहिती फार महत्त्वाची ठरते. चला सुरुवात करूया. maharashtra police bharti यामध्ये आपलं police bharti दोन हजार बावीस तेवीस मध्ये निवड झालेले tikkar मराठीचे जे विद्यार्थी आहेत इथे तुम्हाला दिसत आहेत, तीनशे पेक्षाही आपले विद्यार्थी हे बावीस तेवीस मध्ये यांची निवड झालेली आहे. maharashtra police bharti यासाठी नंबर वन ठरलेला आपला tikkar marathi channel, ज्यामध्ये अडीच वर्षामध्ये चार लाख सबस्क्रायबर तर पंचेचाळीस मिलियन म्हणजे चार करोड पन्नास लाख व्ह्युअर्सशिप आपले झालेले आहेत. तीन लाख ॲप आपले आतापर्यंत डाउनलोड झालेले आहेत आणि ते यापेक्षा पुढे गेले असतील, है ना. त्यानंतर चाळीस हजार पेक्षाही विद्यार्थ्यांचे आपण बॅचेस घेतलेले आहेत. असं आपलं हे एकमेव tikkar marathi. आपल्या सामान्य ज्ञानाचा अडतीसावा भाग. सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातूनच पोलीस भरतीचं यश प्राप्त होईल. निश्चय बॅच यंदा निश्चय पक्का, बरोबर की नाही? चला पहिला प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न काय आहे? पुल्लर लेणी ही कोणत्या जिल्ह्यात आपल्याला आढळून येतात? छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, जळगाव, रायगड, नागपूर यापैकी कोणत्या? आता ह्या कुठे आपल्याला आढळून येतात? तर नागपूरमध्ये आढळून येतात, बरोबर आहे की नाही? नागपूरमध्ये कुठले आहे? तर भिवापूर तहसील जो आहे, कुठला आहे? भिवापूर हा तहसील यामध्ये आपल्याला आढळून येतात भिवापूरमध्ये. आणि यामध्ये नागपूर जिल्हा तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, बरोबर की नाही? तर नागपूर जिल्ह्यामध्ये पुल्लर लेणी हे आपल्याला आढळून येतात. आता बघा आणखीन काही काही आपण इथे जाणून घेऊया कुठे कुठे लेण्या आहेत त्या. आगाशिव लेण्या कुठे आहेत सांगा? हम्म आगाशिव लेण्या, आगाशिव लेणी ही कुठे कुठे आहे? हम्म कोणाला सांगता येईल? आगाशिव लेणी ही कराडमध्ये आहे, कराड. हम्म कराड या ठिकाणी म्हणजेच कुठे आलं? सातारा, बरोबर आहे, सातारा यामध्ये आलं. त्यानंतर अजिंठा डोंगर आहे, बरोबर आहे की नाही? अजिंठा डोंगर कुठे आला? अजिंठा लेणी हे कुठे आली? छत्रपती संभाजीनगर, बरोबर आहे. त्यानंतर कुठलं आहे बरं? कान्हेरी कुठे आलं? कान्हेरी ही मुंबईमध्ये येते. कुठे येते? मुंबई. आणि मुंबईमध्ये कुठे येते? उपनगर, बरोबर आहे. आणि ते कुठे येते? बोरिवली. आणि बोरिवलीला काय आहे सांगा? बोरिवलीला संजय गांधी, संजय गांधी नॅशनल पार्क. काय येतं? नॅशनल पार्क जे आहे या पार्कमध्ये आहे, हे लक्षात ठेवा, कान्हेरी लेणी, बरोबर आहे. कार्ले कुठे येतं? कार्ले हे पुणे, बरोबर आहे. कार्ले भाजे पण येतं की नाही? हा, भाजे कुठे येतं? मावळ प्रांत. हे झालं एक, हे झालं दोन, हे झालं तीन, बरोबर आहे. हे झालं चार, बरोबर आहे. हे दिसतंय इथे खाली, हम्म भाजे जे आहे पाच. हे भाजे कुठे आहे बरं? भाजे आहे मावळ प्रांत, मावळ पुणे इथे, हे लक्षात ठेवा, बरोबर की नाही. त्यानंतरचं कुठलं बरं? आणखीन काही ज्ञान आपल्या ज्ञानात भर पडेल असं बघूया. सातवं हे कुठलं आहे बरं? गांधार पालं कुठे आलं? गांधार पालं हे कुठे येतं? तर हे महाडमध्ये येतं, महाड. आणि हे महाड कुठे आलं? रायगडमध्ये, बरोबर आहे की नाही? रायगड. त्यानंतर घारापुरी कुठे आलं? मुंबई. घारापुरी जे आहे, घारापुरी हे कुठे येतं? मुंबई नाही तर रायगडमध्ये येतं, बरोबर आहे की नाही? एलिफंटा ही जी घारापुरी आहे ही रायगडमध्ये येते, जिल्हा तो रायगड पडतो, हे लक्षात ठेवा. एलिफंटा घारापुरी, एलिफंटा हे कुठे आलं? रायगडमध्ये आलं. पितळखोरे जे आहे, पितळखोरा खोरे हे छत्रपती संभाजी नगर आणि कुठलं येतं? कन्नड तालुका, बरोबर की नाही? पितळखोरे, घारापुरी आहे, कार्ले भाजे आणि कुठलं बरं? कुडा, हे कुठे आलं? रायगडमध्ये. तर हे सगळे लक्षात ठेवा, हे जे लेणे आहेत या कुठे कुठे स्थित आहेत आणि यांचं आता बहुतेक आपल्याला घारापुरी, पितळखोरे विचारलेलं आहे, त्याच्यानंतर अजिंठा विचारलंय, कान्हेरी जास्त विचारलंय, कार्ले भाजे तर विचारतात, आगाशिवा, हे सगळे विचारले गेलेले आहेत, यामुळे हे सर्व लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. राष्ट्रकुल साम्राज्याची स्थापना कोणी केलेली आहे? यामध्ये कोणी केलेली आहे? तर दंतीदुर्ग इथे तुम्हाला दिसतोय, याने केलेली आहे. आणि हे कधी केलेली आहे? तर सातशे त्रेपन्न इसवी सन ते किती आहे? नऊशे ब्याऐंशी इसवी सन, सातशे त्रेपन्न ते इसवी सन नऊशे ब्याऐंशी या काळामध्ये काय केलेलं आहे? कृष्णराजा पहिला ह्याने काय केलं होतं सांगा बरं? याच्यातला दंतीदुर्ग हा संस्थापक आहे. संस्थापक कोण आहे? दंतीदुर्ग आहे, बरोबर आहे की नाही? आणि कृष्ण जो आहे कोण बरं? कृष्णराजा पहिला, याने काय केलं होतं कृष्णराजा पहिल्याने? तर अजिंठ्या जे आहे म्हणजेच कुठलं, यामध्ये काय लिहिलेलं आहे कैलास मंदिर. कैलास मंदिर जे आहे याची स्थापना म्हणा, याला जे काही याच्या काळामध्ये झालं होतं कृष्णराज पहिला, हा प्रश्न विचारला होतो की राष्ट्रकूट याच्या कुठल्या राजाच्या काळात कैलास मंदिराची निर्मिती झालेली आहे. तर हे निर्मिती कधी झालेली आहे कैलास मंदिराची? कोणाच्या काळामध्ये? कृष्णराज पहिला, बरोबर आहे. अमोघ वर्ष याच्या काळात काय झालंय, जैन धर्म जो आहे, जैन धर्म याचा जास्त प्रसार झालाय. जैन धर्म याचा प्रसार जो आहे हा सर्वाधिक कोणाच्या काळात झाला? अमोघ वर्ष. आलं का लक्षात? आणि अमोघ वर्ष याने काय केलं होतं? मान्यखेता. अमोघ वर्ष जो आहे पहिला यांनी मान्यखेता ही जी राजधानी आहे ही राजधानी बनवली होती. आलं का लक्षात? आणि कधी केली होती? नवव्या शतकामध्ये. कधी केली होती? नवव्या शतकात. हे लक्षात ठेवा, नवव्या शतकामध्ये याची निर्मिती केली होती राष्ट्रकूट. आणि याचा शासक कोण होता? अमोघ वर्ष पहिला. हे लक्षात ठेवा. तर मान्यखेताई कुठे आली? कर्नाटक जे आहे, कर्नाटक याच्या सीमेवर आहे. आणि यांची भाषा जर जी होती राष्ट्रकूटांची ही कन्नडच म्हणता येईल, कारण यांच्या सीमेवरच ही राजधानी असल्यामुळे राष्ट्रकूट, बरोबर आहे की नाही, राष्ट्रकूट साम्राज्य जे आहे याची स्थापना, त्यानंतर दंतीदुर्ग हा संस्थापक अमोघ वर्ष याच्या काळात दोन घटना म्हणजेच जैन धर्म याचा प्रसार आणि त्यानंतर काय बरं तर मान्यखेता ही राजधानी, त्यानंतर कृष्णा प्रथम याच्या काळामध्ये कैलास मंदिराची स्थापना झाली, बरोबर आहे की नाही. आणि माझा एक प्रश्न तुमच्यासाठी आहे की कैलास मंदिर जे आहे, बरोबर आहे, अजिंठा, याचं युनेस्कोच्या वारसा स्थळांमध्ये कोणत्या वर्षी गेलं होतं? चला, हा तुमच्यासाठी असलेला प्रश्न आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. tikkar मराठीची आपली बारावी बॅच आहे, ज्याचं नाव आहे निश्चय बॅच. यंदा निश्चय पक्काच. दररोज चार तास लाईव्ह लेक्चर, तीन ते चार महिने, रेकॉर्डेड लेक्चर सहा महिन्यापर्यंतच मर्यादित, स्पेशल पी वाय क्यू दोन ते तीन वर्षाचे, दररोज टॉपिकनुसार एम सी क्यूज आणि दररोज टॉपिकनुसार पी डी एफ ॲपमध्ये ई बुक विषयानुसार दहा ई बुक आहेत. चालू घडामोडी मासिक, त्रैमासिक आणि सामासिक हे तुम्हाला जे मी शिकवतो सकाळी नऊ वाजता ते संपूर्णतः मोफत मिळेल. इथे शंभरपेक्षाही सर्व प्रश्नपत्रिकांचा संच स्पष्टीकरणासहित मिळेल. डाऊट सेशन, तुमच्या मनातल्या शंका कुशंका शंका निरसन इथं केलं जाईल आणि कोर्स संपल्यानंतर दहा लाईव्ह मॉक टेस्ट अशी आपली ही निश्चय बॅच आहे. आणि पाचशे नव्याण्णवची बॅच आहे, कारण याची फी किती होती दोन हजार पाचशे, तर आता तुम्हाला पाचशे नव्याण्णव इतकी माफक कोर्स फी असणार आहे. फक्त तुम्हाला काय वापरायचं आहे, कुपन कोड वापरायचं आहे P O L I C E police. Okay.
कोणता अधिनियमित अधिनियम सुनिश्चित करतो की प्रत्येक मुलाला शिक्षण मिळते? टी आर I अभिनिय अभियान, आर टी ई अभियान, शिशु अभियान यापैकी काही नाही. तर काय आहे यापैकी? R T E. R T E चा अर्थ काय आहे इथे? The right of children to the right of children, okay, काय आहे बरं? To free and compulsory education, to free and काय बरं इथे? Compulsory education. हे जे आहे हा कधी ऍक्ट आला होता? हा सॉरी कंपल्सरी एज्युकेशन जे आहे हा ऍक्ट कधी आला होता? ऍक्ट आला होता दोन हजार नऊ ला. कधी? चार ऑगस्ट चार ऑगस्ट दोन हजार नऊ ला आला, हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर याचा कधी झाला? दोन हजार दहा पासून, म्हणजेच एप्रिल एक तारखेला दोन हजार दहा पासून अंमलबजावणी झाली, बरोबर आहे. आता तुम्हाला माहिती आहे शिक्षण याचा कलम काय आहे? शिक्षण याचा कलम जो आहे हा कलम आहे एकवीस ए, बरोबर आहे, हे लक्षात ठेवा. एकवीस ए हा शिक्षणाचा कलम आहे आणि हा कशासाठी आहे? तर सहा सहा ते किती आहे? सहा ते चौदा वयो गटातील जी मुलं आहेत, हा मुले म्हणजे यामध्ये मुले आणि मुली म्हणजे जे दोन्ही आहेत त्या सहा ते चौदा वयोगटातील मुलांना जे फ्री, फ्रीचा अर्थ काय आहे? विनामूल्य शिक्षण जे आहे हा त्यांचा अधिकार आहे, बरोबर आहे की नाही? आणि शिक्षण याचं कुठलं आहे बरं? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती आली होती. कधी आली होती ही? दोन हजार दोन ला आली होती. कधी आली होती? दोन हजार दोन. यामध्येच जी स्वर्णसिंह समिती स्थापन झाली होती एकोणीसशे शहात्तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती, ज्यामध्ये दहा मूलभूत कर्तव्य होती, यामध्ये अधिकच एक टाकण्यात आलं, तीच ही शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, ज्यामध्ये सहा ते चौदा वयोगट इथे मुलं यांना शिक्षणाच्या बाबतीतलं होतं, बरोबर आहे. आणखीन एक काय घडलं होतं सांगा? अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये कुठलं होतं अभियान सांगा बघा. हा अटल बिहारी वाजपेयी यांच्या पंतप्रधान काळामध्ये सर्व शिक्षा अभियान, बरोबर की नाही? सर्व शिक्षा अभियान बरोबर आहे. हे कोणत्या काळात आलं होतं? कारण यावेळेला कोण होते? अटल बिहारी वाजपेयी, बरोबर आहे. अच्छा, मला एक सांगायचं की यांच्या काळामध्ये कितवी अणुचाचणी झाली होती, बरोबर की नाही? आणि सर्व शिक्षण अभियान हे कोणत्या काळात आलं? नंतर याला नॅशनल एज्युकेशन पॉलिसी बनवलं, नॅशनल एज्युकेशन मिशन, नॅशनल काय बनवलं? एज्युकेशन मिशन हे बनवलं दोन हजार अठराला. कधी बनवलं? दोन हजार अठराला, नॅशनल एज्युकेशन मिशन. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. tikkar मराठीची आपली बारावी बॅच आहे, ज्याचं नाव काय? निश्चय बॅच. आणि पाचशे नव्याण्णवची आहे आपली, दोन हजार पाचशे ही तिची कोर्स फी होती, आता ती पाचशे नव्याण्णवला आहे. P O L I C E असं तुम्हाला कुपन कोड वापरायचा आहे निश्चय बॅचसाठी. ही पर्वतरांग खंडित झाल्यामुळे बुऱ्हाणपूर खिंड तयार झालेली आहे. आता तुम्ही पाहिलं आपल्या महाराष्ट्राचा उत्तर भाग जो आहे हा कुठला आहे? नंदुरबार, बरोबर की नाही? आणि इथे कुठले आहेत? त्या दिवशीच मी सांगितलं होतं तुम्हाला सातपुडा, हम्म सातपुडा, बरोबर आहे. हा झाला नंदुरबार, त्यानंतर धुळे आहे खाली, बरोबर आहे. त्यानंतर जळगाव इथे जे आहे, आलं का लक्षात? आणि इथे खंडित होऊन पुन्हा ती इथे अमरावती, इथे आपण आलो की इकडे इथे काय म्हणतो? गाविलगड, बरोबर आहे. इथे आपण काय म्हणतो? तोरणमाळ, बरोबर आहे. आता इथे जी खिंड तयार होते.